नमस्कार, भुसाले स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर खास तुमच्यासाठी एक अशी नवीन recipe घेऊन आली आहे ते की कमीत कमी वेळामध्ये म्हणजे अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होणारी अशी आपण भाजी बघूया. आता इथे घेतले आहे बघा एक मोठा चम्मच तेल आणि तेलामध्ये टाकले आता मोहरी. तर मोहरी अशी तडतडली की आपण त्यामध्ये एक चम्मच जिरं टाकायचं आहे. जिरं आणि मोहरी मस्त असं तडतडून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये असं मोठा मोठा ठेचलेला असं लसूण टाकायचं आहे आणि असं मस्त लसूण असं खरपूस रंगाचा असं होईपर्यंत परतायचं आहे. लगेच ह्यामध्ये कढीपत्त्याचे पानं घालायचे आहेत आणि मस्त असं परतायचं आहे. तर बघा, तुम्ही ही recipe कधीही करून बघू शकता, कारण तुम्हाला जेव्हा घाई गडबड असेल किंवा तुम्ही बाहेरून आला असेल तर तुम्हाला भाजीला घरामध्ये काही नसेल तर त्यावेळेस हे भाजी नक्की ट्राय करून बघा. अगदी 5 मिनिटात बनणारी भाजी आहे. आता ह्यामध्ये घालायचं आपल्याला सुका खोबऱ्याचं वाटून घेतलेलं खीस. आपल्याला इथे तेल कमीच वापरायचं आहे, कारण खोबऱ्यामध्ये ऑलरेडी तेल खूप असतं आणि खोबरं तेल सोडतं, म्हणून आपल्याला तेल कमीच वापरायचं आहे. तर असं सुक्या खोबऱ्याची जर भाजी बनवली तर खूप टेस्टी लागते. अशा पद्धतीनं आपल्याला खरपूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे खोबर. सुकं खोबरं तुम्ही मिक्सरला किंवा बारीक करू शकता किंवा तुम्ही खिसवू शकता, पण मला तर वाटतं की बारीक केल्यानंतर मिक्सरलाच छान, कारण त्यामुळं कसं एकजीव होतं भाजी मस्त असं. आता ह्यामध्ये टाकलं आहे कांदा लसूण लाल तिखट आणि आपलं साधं लाल तिखट, आणखीन हळद आणि धणेपूड टाकले आहे आणि सर्व मसाले टाकल्यानंतर असं फ्राय करून घ्यायचं आहे. कुठल्याही भाजीला गरम पाण्याचाच वापर करायचा, कारण थंड पाणी टाकलं तर चव जाते भाजीची, त्यामुळं गरम पाण्याचाच जास्तीत जास्त वापर करायचा आहे. आता टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि अशी मस्त उकळी काढायची आहे स्लो गॅसवरती. बघा तर किती छान दिसत आहे आपली भाजी. मोठा मोठाच लसूण ठेचून टाकायचा आहे, कारण असं भाजी मस्त खमंग लागते. आणि कोथिंबीर टाकायची आहे आणि झाकण ठेवून 2 मिनटं उकळी काढायची आहे. असं मस्त शिजलेली आता आपली भाजी तयार झालेली आहे. जर तुम्हाला जाडसर अशी घट्ट भाजी हवी असेल तर त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करू शकता, मग आपली भाजी घट्ट असं होईल. ही भाजी अगदी पुरणपोळीसोबत जेव्हा आपण कढी करतो त्या कढीसारखीच टेस्ट लागते, खूप छान लागते. जेव्हा तुम्हाला कढी खाऊ वाटत असेल तर नक्की ही भाजी करून बघा आणि खाऊन बघा, तर नक्की कढीची टेस्ट लागेल. आणि नक्की कमेंट्समध्ये सांगा ही भाजीची टेस्ट कशी लागली आहे. आणि मुलं पण अगदी आवडीनं खातील, ही भाजी खूप टेस्टी होते. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि असंच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.